सर्वांना प्रेमळ प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. प्रियजन हो, काय तुम्हाला ठाऊक आहे की नवीन करारामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या संबंधीनं पहिला संदेश देवदूतांनी कोणाला दिला? पुष्कळ लोकांना असं वाटतं की हा संदेश कुमारी मरियेला प्रियांनो देण्यात आलेला आहे, परंतु हा संदेश कुमारी मरियेला देण्यात आलेला नसून जखऱ्या नावाच्या याजकाला देण्यात आलेला आहे. सलाम. नाताळाच्या गोष्टीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नाताळाच्या या मालिकेमध्ये देवदूतानं दिलेले जे दर्शन आहे त्यातलं पहिलं दर्शन जे आहे त्याविषयी आपण ऐकत आहोत. जुना करार आणि नवीन करार याच्या काळामध्ये आपण पाहिलं की चारशे वर्षांचा काळ जो होता त्याला इंटरटेस्टमेंटल पिरियड म्हणजे स्तब्धतेचा काळ होता, शांततेचा काळ होता, जेव्हा परमेश्वर देवबाप मनुष्याशी काहीही बोलला नाही, कुठलाही संदेष्टा त्याने पाठवला नाही. परंतु आता चारशे वर्षानंतर ही स्तब्धता तुटलेली आहे आणि आपण पाहतो की नवीन करारामध्ये देवदूताचं सर्वात प्रथम येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या वेळेस झालेलं दर्शन हे जखऱ्या नावाच्या याजकाला झालं आणि जो संदेश होता हा बाप्तिस्मा करणारा योहानाविषयीचा असणारा संदेश होता. हा संदेश आपण पाहतो की यहुद्याचा राजा हेरोद याच्या कारकिर्दीत अबियाच्या वर्गातील जखऱ्या नावाचा याजक जो होता, त्याची पत्नी अहरोनाच्या कुळातील होती, तिचं नाव अलिशिबा आहे. आणि देवाचं वचन बायबल आपल्याला सांगतं की देवाच्या दृष्टीनं हे दोघंही नीतिमान प्रियांनो होते आणि म्हणून देवबापानं या दोघांची निवड केलेली आहे. अलिशिबा आणि जखऱ्या हे वयोवृद्ध झालेले होते आणि अलिशिबा ही वांज होती. आणि आपण पाहतो की एकदा असं झालं की जखऱ्या जो आहे तो आपल्या परिपाठाप्रमाणे वर्गाच्या अनुक्रमानं याजकपणाचं काम त्याच्याकडे आलं आणि पवित्र स्थानामध्ये धूप जाळण्याचं काम करण्यासाठी तो गेलेला असताना प्रभूचा दूत अचानक रीतीने त्याच्या समोर अवतरला. हा गब्रिएल देवदूत होता आणि त्याने त्याला सांगितलं की जखऱ्या, तू भिवू नको, तुझी प्रार्थना ऐकण्यात आलेली आहे, तुला पुत्र होईल आणि त्याचं नाव तू योहान ठेव. त्यानं हाच तो बाप्तिस्मा करणारा योहान, त्याच्याविषयी हे भविष्यवाणी करण्यात आलेले आहे. आणि मग गब्रिएल देवदूताने सांगितलं की हा जो बाप्तिस्मा करणारा योहान आहे तो बापांची अंतकरणे मुलांकडे व आज्ञाभंजक लोकांना नीतिमान जनांच्या आज्ञा ज्ञानाकडे वळवून प्रभूसाठी प्रजा सिद्ध करेल किंवा तयार करेल. तो एलियाच्या आत्म्याने व सामर्थ्याने येऊन त्याच्या पुढे म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुढे तो चालेल. हा संदेश गब्रिएल देवदूतानं जो आहे जखऱ्या नावाच्या याजकाला प्रियांनो आणलेला आहे. आणि हा पहिला संदेश आपण पाहतो किंवा पहिलं दर्शन जे आहे देवदूताचं झालेलं आहे. बायबलमध्ये आपण पाहतो येशूच्या जन्माच्या वेळेला देवदूताचं दर्शन चार लोकांना झालं. पहिलं जखऱ्याला, दुसरं कुमारी मरियेला, तिसरं योसेफ ज्याचं मरियेशी वाग्दान झालं होतं त्या योसेफाला, आणि चौथं रानामध्ये जे कळप राखणारे मेंढपाळ आहेत त्यांना प्रियांनो झालेलं आहे. हे आपल्याला या बायबलच्या वचनातून आणि शुभवर्तमानाच्या संदेशातून आपल्याला समजतं.
आणि आपण पाहतो की हे जे दर्शन त्या ठिकाणी झालं, जे पहिलं दर्शन जखऱ्याला देण्यात आलं ते प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माविषयी प्रत्यक्ष दर्शन नसून येशूच्या जन्माच्या संबंधीनं जो येणारा पहिला संदेष्टा नवीन करारामध्ये आपण पाहतो, एलियाच्या आत्म्याने आणि सामर्थ्याने येणारा येणारा बाप्तिस्मा करणारा योहान हा प्रभू येशूसाठी जे आहे तो प्रजा सिद्ध करेल, तयार करेल, लोकांचे अंतकरण प्रभू येशूच्या येण्यासाठी, त्याच्या जन्मासाठी, त्याच्या शिकवणीसाठी, त्याच्या कार्यासाठी प्रियांनो तयार करेल. हा तो संदेश प्रियांनो होता. जेव्हा हा संदेश जखऱ्याला देण्यात आला त्यावेळेला जखऱ्याने ह्या संदेशाचा प्रियांनो वर विश्वास ठेवला नाही आणि म्हणून गब्रियल देवदूताने त्याला सांगितलं की मी देवासमोर उभा राहणारा गब्रियल देवदूत आहे, तुला पुत्र होईपर्यंत तू मुका होशील. आणि खरंच त्या ठिकाणी जखऱ्या जो आहे आपण पाहतो की त्याची वाचा गेली आणि योहानाचा जन्म होईपर्यंत तो मुका राहिलेला आहे. या सर्व घटनेमध्ये आपल्याला महत्वाच्या तीन अशा गोष्टी समजून येतात की पहिलं दर्शन देवदूताचं हे मरियेला झालेलं नसून जखऱ्या नावाच्या याजकाला झालं. जखऱ्या आणि अलिशिबा हे नीतिमान होते, दुसरी महत्वाची गोष्ट. आणि तिसरं आपण पाहतो की बाप्तिस्मा करणारा जो योहान आहे हा प्रभू येशूच्या अगोदर येऊन त्याच्यासाठी प्रजा सिद्ध करणारा तो संदेष्टा आहे, हे आपल्याला कळतं. चौथी अजून एक महत्वाची गोष्ट आपल्याला याच्यातून ही देखील समजते की जखऱ्यानं देवदूतानं दिलेल्या संदेशावरती विश्वास प्रियांनो ठेवला नाही आणि म्हणून त्याला पुत्र होईपर्यंत मुक राहावं लागलेलं आहे. ख्रिस्त जन्माचा हा संदेश आपण साजरा करत असताना बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये देखील या सर्व घटनेतून शिकायला भरपूर काही प्रियांना मिळतं. जखऱ्या आणि अलिशिबा हे नीतिमान जीवन जगले म्हणून देवबापानं त्यांची निवड केलेली आहे. जेव्हा आपण नीतिमानाचं जीवन जगू तेव्हा देवबाप आपली त्या ठिकाणी निवड करणार आहे हे आपल्याला कळतं. दुसरी गोष्ट आपल्याला समजते की जखऱ्यानं देवाच्या आलेल्या संदेशाचा वर विश्वास ठेवला नाही म्हणून त्याला त्या ठिकाणी त्याच्या परिणामांना सामोरं जावं लागलेलं आहे. नाताळाच्या दिवसामध्ये आपल्याला प्रभू येशू ख्रिस्तावरती अधिक विश्वासात वाढायचं आहे आणि या नाताळाच्या गोष्टींच्या द्वारे एक नवीन प्रेरणा आपल्याला घ्यायची आहे की देव आपल्याशी बोलणार आहे आणि देव जर आपल्याला कुठलं अभिवचन देत आहे तर त्याच्यावरती विश्वास ठेवून आपल्याला चालायचं आहे की तो ते पूर्ण करणारच आहे. कारण देवानं प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म अगदी योजनाबद्ध पद्धतीनं या भूतलावरती प्रियांनो घडवून आणलेला आहे. तो आपल्या जीवनातही त्याच प्रकारे निश्चित रूपानं त्याच्या कृपेनं कार्य करणार आहे. देवबाप करो या संदेशाच्या द्वारे परमेश्वर देवबाप तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन. धन्यवाद.